नाशिक महापालिका निवडणुकीच्या महारणसंग्रामात तिकीट कापाकापीच्या परस्पर दुसऱ्यांना देण्याच्या घटनेमुळे शहरातील इतर प्रभागांबरोबरच प्रभाग क्रमांक 26 मध्ये राजकीय वातावरण चांगलेच ढवळून निघाले आहे. शिवसेनेचे प्रभाग क्रमांक 26 चे इच्छुक उमेदवार सोनाली तिडके, वैशाली घाटोळ यांचे एबी फॉर्म दुसऱ्याच उमेदवारांना दिल्याने नाराजी व्यक्त करीत भाजपाचे प्रभाग क्रमांक 26 चे उमेदवार निवृत्ती इंगोले यांना पाठिंबा दिल्याचे गोरख घाटोळ यांनी जाहीर केले.
आणि मी 10 वर्ष पक्षात एक निष्ठेने काम केलेलं आहे, तरी ही बदनामी आता मी सहन करू शकलो नाही. हा यांनी माझ्यासोबत एकदम पक्षाशी तर केलाच आहे, या दोघांनी विश्वासघात, हे बी पक्षाचा तर विश्वासघात करू शकते, जनतेचा पण विश्वासघात करू शकते. अशा लोकांना तुम्ही मला निवडून द्यायचंच नाही. मी पक्षाशी एकनिष्ठ आहे, पण अशा लोक मला नको आहे. जे चांगले लोक आहे यांच्यासाठी मी दिवस रात्र करील, दुसऱ्या पक्षाचे दुसरे नेते असेल त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी करील, पण या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना मी कधीही थारा देणार नाही. आम्ही सर्व गावातले 10-12 जणांनी अशी माघार घेतली आहे आणि चांगला नेतृत्व, चांगला व्यक्ती म्हणून निवृत्ती अण्णा इंगोलेंसाठी आम्ही सर्वच्या सर्व पाठीमागे राहणार आहे.
आज माघारीच्या अंतिम दिवसात कम्युनिस्ट पक्षाचे नगरसेवक सचिन भोर, गोरख घाटोळ, प्रशांत लोहार, अशोक पवार, संतोष दळवी, श्रद्धा वरपे, राजश्री लोहार, शोभा बोराडे या 8 विविध पक्षातील उमेदवारांनी प्रभागाच्या विकासासाठी माघारी घेत भाजपाचे उमेदवार निवृत्ती इंगोले यांना एकमुखी पाठिंबा दर्शवला. राजकीय पक्षांमध्ये युती आघाडीचे न जुळणारे सूर बघता गावासाठी, आपल्या प्रभागासाठी प्रभाग क्रमांक 26 मधील हे एकतेचे मनोमिलन आदर्शच म्हणावे लागेल. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, Satpur.